डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करावा, वडूज पोलीस स्टेशन. मधुबाला सांस्कृतिक भवन, सातेवाडी कॉर्नर या ठिकाणी वडूज पोलीस स्टेशनच्या वतीने मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रणजित सावंत साहेब तसेच खटाव तालुका तहसीलदार बाई माने, वडूज नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे, वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, मायणी ओपीचे API Vikrant Patil, गटविकास अधिकारी कदम साहेब, नगरपालिकेचे CO, सर्व गावचे पोलीस पाटील, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, गणेश उत्सव साजरी करणारे गणेश मंडळाध्यक्ष, उपाध्यक्ष, खटाव तालुक्यातील डिजिटल मीडिया पत्रकार संघटना, त्याचबरोबर प्रिंट मीडिया पत्रकार संघटना, माण तालुका पत्रकार संघटना, माण तालुका डिजिटल पत्रकार संघटना असे सर्व उपस्थित राहिले. या मीटिंग दरम्यान गणेश मंडळांना उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या माध्यमातून गणेश उत्सव हा डॉल्बीमुक्त व निर्विवाद जातीय सलोखा राखून साजरी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. कोणत्याही प्रकारे महिलांशी व मुलींशी छेडखानी होणार नाही याची सर्व मंडळांनी दक्षता घ्यावी. गणेश मंडळांनी गणेश मूर्तीचे पावित्र्य जपावे. त्याचबरोबर लेझर लाईट व डॉल्बीचा वापर करता येणार नाही, याऐवजी पारंपरिक वाद्याचा वापर करण्यात यावा आणि जास्तीत जास्त स्पर्धाचे आयोजन करून हा गणेशोत्सव साजरी करण्यात यावा, अशा सूचना वडूज तहसीलदार बाई माने, त्याचबरोबर वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व इतर सर्वांनी मार्गदर्शन केले. गणेशोत्सव अनुषंगाने सूचना दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस अंमलदार तानाजी चंदनशिवे यांनी केले व कार्यक्रमाचे आभार वडूज पोलीस स्टेशनचे व मायणी OPAचे API Vikrant Patil साहेब यांनी मानले. अशा पद्धतीने गणेश उत्सव मीटिंग कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.